हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत lagnanantarhoilachprem याचा 31 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं, रम्या पार्थला रिक्वेस्ट करून तिचं कपाट खोलायला लावते. तेव्हा रम्या पार्थला बोलते, पार्थ, स्कार्फच्या खाली डबा आहे तो उघड. इकडे नंदिनीची फॅमिली गाडीत बसून प्रवासाला निघालेली असते. तेव्हा काव्या मनातल्या मनात बोलते, जीवाला इतके फोन करून मेसेजचा रिप्लाय का नाही करत आहेस तो? एरवी तर कधी ना कधी केव्हा पण फोन करून मला हैराण करत असतो. तेव्हा काव्या बोलते, काय झालं, हा दुसऱ्या कोणाशी चॅट करतोय का? नाही नाही नाही, कोण असेल? काव्या, उगाच भलतीकडे नेऊ नकोस हं विचारांची गाडी, ब्रेक लाव आत्ताच आणि सरळ युटर्न घे आणि फोन लाव त्यालाच. तेव्हा काव्या जोरात बोलते, युटर्न घेतलाच पाहिजे. तेव्हा सगळे काव्याकडे बघतात. तेव्हा काव्याचे बाबा बोलतात, आता कशाला युटर्न, काही राहिलं आहे का? तेव्हा काव्या सावरून घेते, नाही नाही नाही, काही राहिलेलं नाही आहे, सॉरी सॉरी. तेव्हा बाबा बोलतात, नक्की ना? तेव्हा काव्या बोलते, नाही, सगळं घेतलं आहे. तेव्हा काव्या सरळ जीवाला फोनच लावते. इकडे जीवा विचारात फिरत असतो आणि फोन बघतो तर काव्याचा फोन असतो आणि जीवा फोन कट करून देतो. तेव्हा काव्या इकडे बोलते, ह्याने माझा 12वा फोन कट केला आहे, टू मच हं, काय झालं आहे, हा काही गडबडीत आहे का? तेव्हा जीवा इथे मनात बोलतो, मला माहिती आहे काव्या तू का फोन करतेस, तुम्ही तिथे निघालायत आणि आम्ही इथेच घुटमळतोय. काय होणार आहे पुढे, दादा रम्याची समजूत घालू शकेल का? तेव्हा इकडे आरू काव्याला बोलते, ओ collector madam, why so sad? नाही एवढा वेळ झाला कोणाला फोन करते? तेव्हा काव्या बोलते, नाही नाही कोणाला नाही. आणि काव्या बोलते, तुझी CID गिडी बंद कर गं. तेव्हा आरू बोलते, मला काय वाटतं मिसेस अँड मिस्टर मोहिते, तुमच्या या मधल्या मुलीची लक्षणं काय मला काय बरोबर वाटत नाहीत हं. आरू बोलते, त्यामुळे मला असं वाटतं या थोरल्या मुलीसोबतच हिची सुपारी फोडून टाका. तेव्हा सगळे हसायला लागतात. तेव्हा नंदिनी बोलते, अरे काय कशा बोलतात तुम्ही दोघी, मी सासरी गेल्यानंतर तुम्ही नीट राहा ना, नाहीतर मी थांबते तुमच्याबरोबरच. तेव्हा आरू बोलते, त्यापेक्षा हिलाच तुझ्या सासरी घेऊन जा, मला तर काही टाईम देत नाही, दिवसभर त्या जीविकासोबतच गुटरगू करत असते. तेव्हा नंदिनी बोलते, अरे हां काव्या, त्या जीविकाला लग्नाला बोलवलंस ना, ती आली तर निदान आमची भेट तरी होईल. तेव्हा धनंजय बोलतो, ही जीविका कोण आहे? तेव्हा नंदिनी बोलते, काही नाही, काव्याची खास मैत्रीण. तेव्हा धनंजय शारदाला बोलतो, तुला माहिती आहे? तेव्हा शारदा बोलते, नवीनच आहे कोणीतरी. तेव्हा काव्या अडखळत बोलते, हो बाबा मैत्रीण आहे माझी, ताई मी बोलवलं आहे तिला, तेच फोन करत होती निघाली का नाही, ट्राय करत होती, पण मला रेंजच नाही आहे अगं. आरुषी बोलते, ए माझ्या फोनला रेंज आहे ना, मला नंबर दे, मी डायल करते. तेव्हा काव्या बोलते, आरुषी प्लीज. तेव्हा काव्या बोलते, तुझे परीक्षेत जे नंबर येतात ना त्यापेक्षा त्याकडे लक्ष दे. तेव्हा आरू बोलते, ए. तेव्हा शारदा बोलते, अगं बास, इतक्या आगाव आहेत ना या मुली, तिकडे काय पराक्रम करतील.
ते गाववाले आहेत ना, मला विचारतील, शारदा तुझ्याच मुली आहेत ना ह्या? आणि ते सगळे हसायला लागतात. इकडे पार्थ कपाटातून डबी काढतो, डबी उघडतो, बघतो तर त्यात मंगळसूत्र असतं. पार्थ मंगळसूत्र हातात घेतो आणि रम्याकडे बघतो. तेव्हा रम्या बोलते, आठवतंय तुला पार्थ, आपल्याला लहानपणापासून जोडून ठेवणारी रेशीम गाठ आहे ही. तेव्हा पार्थच्या डोळ्यातून पाणी येत असतं. पार्थ रम्याजवळ जाऊन बसतो आणि बोलतो, सिरियसली, बाहुला बाहुलीच्या लग्नातलं मंगळसूत्र तू अजून जपून ठेवलंय? You are impossible Ramya. तेव्हा पार्थ तिथून उठायला लागतो. त्याचा एक मंगळसूत्राचा एक पदर पार्थच्या हातात असतो तर दुसरा पदर रम्या पकडून बोलते, पार्थ थांब, हे मंगळसूत्र खेळातलं असलं तरी माझ्या मनातला संसार खरा आहे पार्थ. आणि पार्थ ते मंगळसूत्राचा पदर सोडून निघून जातो. रम्या मंगळसूत्र पकडून रडत असते. इकडे विक्रम मंजूला विचारतो, काय गं वसुताई कुठे? तेव्हा मंजू बोलते, ती सदानंदच्या फोटोसमोर उभे राहून रडती नुसती. तेवढ्यात पार्थ रम्याच्या रूममधून खाली येतो. तेव्हा जीवा त्याच्याजवळ जातो. विक्रम विचारतो, काय रे पार्थ? तेव्हा विक्रम पार्थला विचारतो, कशी आहे रम्याची तब्येत, कशी आहे, आली का शुद्धीवर आली ती? तेव्हा पार्थ मान डोलावतो. तेव्हा विक्रम बोलतो, मग? तेव्हा पार्थला रम्या जे बोलते, तू माझ्याशीच लग्न करशील, बोल ना पार्थ, करशील ना माझ्याशी लग्न, हे सगळं आठवत असतं. पार्थने बघितलेलं ते मंगळसूत्र पार्थला आठवत असतं. तेव्हा मानिनी बोलते, पार्थ बोल बाळा, काय झालंय, मी जाऊन बोलू का रम्याशी? तेव्हा जीवा पण बोलतो, अरे बोल ना काहीतरी. तेव्हा पार्थ रडत बोलतो, आपण हे लग्न पोस्टपोन करूया. तेव्हा जीवा बोलतो, काय काय बोलतोयस तू दादा, बरा आहेस ना तू? तेव्हा पार्थ बोलतो, नाही आहे बरा मी. तेव्हा पार्थ बोलतो, आपल्याला फक्त असं दिसतंय की रम्या बिथरली आहे, पण आपल्याला जे वाटतंय ना ते पाण्याच्या वरचं फक्त टोक आहे. तिने मनात जे दाबलंय लपवलंय ते याच्यापेक्षा खूप मोठं आहे आई. तेव्हा मानिनी बोलते, काय झालंय नीट सांगशील का? तेव्हा पार्थ बोलतो, तुम्ही दोघांनी माझे कपाटात फक्त फोटोच पाहिले, पण त्यात काय दडलंय ना, तिच्याकडे एक मंगळसूत्रसुद्धा आहे. ते मंगळसूत्र कधीचं आहे माहिती आहे? आम्ही 7-8 वर्षाचं होतो, बाहुला बाहुलीचा खेळ खेळत होतो, बाहुली बाहुलीचं लग्न लावत होतो, तेव्हा गमती गमतीत मी तिच्या गळ्यात आणि गमतीत म्हटलं होतं की तूच माझी बाहुली आहे. ते मंगळसूत्र आहे हे. रम्या त्यातून बाहेरच आलेली नाही आहे. रम्याच्या जागी दुसरी मुलगी आली असती ना तर मी दुर्लक्ष केलं असतं, पण आपली रम्या आहे ना, ती तिच्या सेन्सेसमध्ये सुद्धा नाही आहे. सो मला असं वाटतं आहे की आपण हे लग्न पोस्टपॉन करूया. तेव्हा जीवा बोलतो, दादा काय झालं आहे तुला, अरे या स्टेजला लग्न पोस्टपॉन कसं करणार? तेव्हा पार्थ बोलतो, जीवा लग्न ही खूप मोठी जबाबदारी असते. नवीन जबाबदारी पेलताना आधीच्या जबाबदारीवरनं मुक्त व्हायचं असतं. हे बॅगेज घेऊन मी लग्नाला नाही उभं राहू शकत.
मला सतत रम्याचा चेहरा, तिचा हा वेडेपणा आठवत राहील. नंदिनीचा हातात हात घेऊन तिच्यासोबत सप्तपदी घेताना मला सारखं हेच आठवत राहील, इकडे रम्याने तिचा हात तर कापून घेतला नसेल, हा किडा कसा सुटणार आहे. आणि पार्थ त्याच्या आईबाबांकडे बघतो आणि बोलतो, मी अशा मनस्थितीत नाही लग्न करू शकत. इकडे वसुताई रम्याच्या रूममध्ये येते आणि डॉक्टरांना विचारते, डॉक्टर आता माझी रम्या कशी आहे? तेव्हा डॉक्टर बोलतात, ती आता बरी आहे, she is out of danger. Doctor वसुताईला बोलतात, आपल्याला जसं वाटलं होतं तसं काहीच झालं नाही. तेव्हा वसुताई बोलते, म्हणजे? तेव्हा डॉक्टर बोलतात, रम्याने काही पूर्ण बाटली खाल्ली नव्हती गोळ्यांची, जेमतेम 7-8 गोळ्या खाल्ल्या होत्या, म्हणूनच ती गुंगीत होती इतक्या वेळ. आता बरी आहे, मी बाहेर जाऊन सांगून येतो. तेव्हा वसू बोलते, नाही नको. तेव्हा वसुताई शब्द आवरते, नाही काय काय आहे ना डॉक्टर, सकाळपासून सगळे काळजीत होते हो, मी स्वतः जाऊन त्यांना सांगितलं ना रम्या आता बरी, तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडेल. वसू डॉक्टरांना बोलते, तुम्ही रम्याजवळ थांबाल का, मी जाऊन येते, मी सांगून येते त्यांना. तेव्हा डॉक्टर बोलतात, ठीक आहे. तेव्हा वसुताई मनात बोलते, मी काहीही कुणाला सांगणार नाही आहे, कारण की ज्या क्षणी यांना कळेल ना की रम्या बरी आहे, त्या क्षणी हे सगळे पाठ फिरवून पार्थच्या लग्नाला निघून जातील. इकडे काव्या फोनवर फोन लावत असते. तेव्हा नंदिनी बोलते, काय गं निघालेत का ते? तेव्हा काव्या बोलते शंकेने, कोण? तेव्हा नंदिनी बोलते, सॉरी सॉरी, ओ तुझं काहीतरी वेगळंच चालू आहे ना. तेव्हा नंदिनी बोलते, मला वाटलं तू पार्थना फोन केलास. तेव्हा काव्या चिडवते, अच्छा ठीक आहे, नाही आता का सगळे फोन पार्थलाच लागणार, सगळे रस्ते पार्थकडेच जाणार. तेव्हा नंदिनी बोलते, काही काय बोलतेस, असं नाही आहे, ते फक्त कधी निघणार आहे एवढंच विचारायचं होतं मला. तेव्हा आरू बोलते, बाई केवढी ती लगीन घाई. तेव्हा काव्या बोलते, लाजू नकोस ताई, अगं ताई लाजणं सोड आणि पुढचा विचार कर, तरच निभावून नेशील हनीमूनला. तेव्हा नंदिनी बोलते, काय काय कळतं की नाही, आई बाबा आहेत समोर. तेव्हा आरू बोलते, सोड, आपलेच आई बाबा आहेत आणि या गोष्टीचं डिस्कशन व्हायलाच पाहिजे. तेव्हा काव्या पण बोलते, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. तेव्हा शारदा बोलते, अगं हळू बोला, गाडीत आहोत आपण. तेव्हा नंदिनी बोलते, मी तर म्हणते या दोघींना गाडीतून खाली उतरवून टाका. तेव्हा काव्या बोलते, बाबा खाली उतरा, खाली उतरवा आम्हाला. तेव्हा धनंजय बोलतो, उतरा खाली. तेव्हा काव्या बोलते, मागणं पार्थची गाडी येते, त्यात बसून येतो आम्ही. तेव्हा काव्या बोलते, ए पण ताई खरं सांग, कुठे जाणार आहात तुम्ही हनीमूनला? तेव्हा आरू आणि काव्या एक एक करून देशांची नावं घेत असतात. तेव्हा नंदिनी बोलते, ए अरे कुठे कुठे जातायत तुम्ही? तेव्हा काव्या बोलते, आम्ही नाही, तुम्ही कुठे जाणार आहात ते विचारतोय आम्ही. तेव्हा काव्या बोलते, पण असंही हे दोघंच जातील नाही का? तेव्हा आरू बोलते, ऑब्व्हियसली दोघंच जाणार, त्याशिवाय तिसरा कसा येणार? तेव्हा नंदिनी लाजते आणि बोलते, फटके देईल हां तुम्हा दोघींना. तेव्हा इकडे मानिनी बोलते, पार्थ तुझी मनस्थिती मला कळते, पण एखाद्याच्या वेड्यापणाला जर धार असेल ना, पण आपण लगेच आपली मान त्याच्या ताब्यात द्यायची नसते. तू एका गोष्टीची खुणगाठ बांधून घे मनाशी, आपल्याला जेव्हा रम्याविषयी कळलं ना तेव्हा जर तू मागे फिरला असतास तर गोष्ट वेगळी होती. हे बघ, आता मोहिते आपल्या मुलीला घेऊन, आपल्या मान मरातब सगळं घेऊन त्यांच्या गावाच्या वेशीपाशी उभे आहेत. मानाने त्यांच्या गावात शिरतील, मनाने कदाचित अक्षदा टाकत असतील, त्यांच्या मुलीच्या चांगल्यासाठी दृष्ट काढत असतील. अशा वेळी आपण त्यांना सांगायचं की आम्ही अजून सुरुवातही केलेली नाही आहे, तुम्ही मागे फिरा आणि परत या, असं हे असं नाही होऊ शकत बाळा, आणि हे आपण असं करायचं नाही आहे. तेव्हा विक्रम बोलतो, खरं आहे पार्थ, आई म्हणते ते अगदी खरं आहे, मला पटतंय तिचं. अरे रम्याच्या वेडेपणाची शिक्षा साध्या सरळ नंदिनीला का बरं द्यायची मला सांग. ही सगळी मंडळी एव्हाना तिकडे पोचली असतील आणि आत्ता आपण जर पोचलो नाही ना तर ही सगळी मंडळी काय उत्तर देणार आहे त्या लोकांना मला सांग. त्या लोकांचा विचार करा, त्यांच्या भावकीचा विचार करा. ही असली गोष्ट त्यांच्या गावाकडे नाही चालत. गावातले लोक त्यांचं अजिबात ऐकून घेणार नाही. आपलं काही नाही रे, पण मोहितींचं त्या गावात नाचक्की होईल. तुझी आई म्हणते ते अगदी बरोबर आहे. या सगळ्या गोष्टीला फार उशीर झाला आहे पार्थ. तेव्हा पार्थ बोलतो, बाबा पण. तेवढ्यात जीवा बोलतो, आई हे बघ दादा, आई बाबा बोलतायत ते अगदी बरोबर आहे. मला असं वाटतंय की तू जायला हवंस, कारण की तू जितका काळ इथे थांबशील ना तितका अजून कन्फ्यूज होशील. मला काय वाटतंय आई बाबा, तुम्ही सगळे पुढे जा, मी इथे थांबतो. इथला सगळा सेटअप सेटल झालं ना की मागून मागून येऊन जॉईन होईल तुम्हाला. खरंच तिकडे वसुताई वरतून उभे राहून ऐकतच असते. तेव्हा पार्थ बोलतो, मला असं वाटतंय आई बाबा. तेव्हा विक्रम बोलतो, नाही नाही, तो म्हणतोय ते बरोबर आहे पार्थ, मला असं वाटतंय की आपण निघूया. तेव्हा जीवा बोलतो, दादा डोंट वरी, मी आहे. इकडे काव्या बोलत असते, अगं आरुषी बघितलंस ना कशी हसते, नेहमीच आहे अगं हिचं, आपल्याला दाखवणार की कशी चिडली आहे आणि मनात आतल्यात लाडू फुटत असतात. आणि आता तर काय हनुमानचे लाडू फुटत असतील. तेव्हा आरू बोलते, ए मग आपण पण जाऊया लाडू खायला. तेव्हा नंदिनी बोलते, ए काय बडबडताय तुम्ही दोघी. तेव्हा आरू बोलते, हे बघताय, जिथे तू आणि पार्थ जिजू जाणार तिथे आम्ही येणार, सो बेसिकली तू तिथे तिथे आम्ही. तेव्हा आरू बोलते, ए आई आपली पण फॅमिली ट्रिप राहिली आहे ना गं पेंडिंग, त्यामुळे आपण जाऊया ना. तेव्हा शारदा बोलते, अगं काही पण काय बोलताय, अहो बोला ना तुम्ही. तेव्हा धनंजय बोलतो, हा बोलतो ना मी. ए तेव्हा काव्या बोलते, काय? तेव्हा धनंजय बोलतो, फक्त आपणच का जायचं, पार्थच्या कुटुंबालाही घेऊन जायचं का? तेव्हा नंदिनी बोलते, बाबा, आणि सगळे हसायला लागतात. तेव्हा काव्या बोलते, आणि असंही आपल्याला फॅमिली डिस्काउंट पण खूप मोठं मिळेल नाही का? तेव्हा आरू बोलते, मला असं वाटतंय की आपण आता जरा गप्प बसूयात, नाहीतर ती ताई आहे ना ती आपल्याला हाणेल. तेव्हा काव्या बोलते, नको नको नको, मार खायला नको उगाच, ठीक आहे ठीक आहे आरू, हनीमून कॅन्सल. तेव्हा नंदिनी बोलते, हसा हसा एकदाचे, केव्हापासून दाबून ठेवलंय हसू. तेव्हा सगळे हसायला लागतात. इकडे जीवा आणि ते सगळे जायची तयारी करत असतात. तेव्हा पार्थ बोलतो, जीवा तू ये लवकर. तेव्हा जीवा बोलतो, भाई मेरे आने तक शादी मत करना, नाहीतर मी रस्त्याने घेऊन धावतोय बॅग, आणि इथे भाई माळ घालतोय गळ्यात. आणि मी धावत धडपडत उंबरठ्यापाशी पोचेल आणि बघतो तर काय, भाईचं लग्न झालं. हे असं करू नकोस हं. हां. आणि दोघं भाऊ एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा विक्रम बोलतो, चला चला निघूया, ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. तेव्हा ते सगळे लग्नाला जायला निघतात आणि जीवा पाठी थांबतो. तेव्हा वरतून वसुताई जीवाकडे बघतच असते. तेव्हा वसू इकडे रम्याच्या रूममध्ये येते आणि बोलते, रम्याच्या अंगावरचं काढते आणि बोलते, उठ रम्या उठ, बस झाली तुझी नाटकं. मला डॉक्टरांनी सगळं सांगितले, फक्त 5-6 गोळ्या खाल्ल्या होत्यास तू, त्यामुळे गुंगी आली होती तुला, बाकी काहीही झालेलं नाही आहे. आणि ज्या पार्थसाठी तू हे केलं आहेस ना, तो तुझ्याकडे पाठ दाखवून लग्नाला निघून गेला केव्हाच. रम्या तिच्या आईकडे बघते आणि तेवढ्यात एपिसोड संपतो.